वंदे मातरम मित्रांनो, आज 7 डिसेंबर आहे आणि तपोवनाच्या लढ्याला 20 दिवस झाले. पुण्याहून राजन खान सर इथं आले. माणूस ह्या जातीचे आणि पुरुष ह्या प्रजातीचे,
पुरुष पण माणूस,
फक्त माणूस. राजन खान सर इथं आलेले, आपल्या तपोवनासाठी इथं आलेले, तपोवनाची झाडे वाचावी याच्यासाठी इथं आलेले.
पहिल्यांदा आधी वंदे मातरम म्हणतो.
हा हा
वंदे मातरम. आणि वंदे मातरम का म्हणायचं तर ते भूमीसाठी म्हणायचं.
जी,
आणि भूमी म्हणताना भारत नुसतं गृहीत नाही, पृथ्वी गृहीत आहे आणि पृथ्वीचं पर्यावरण, तर हिला वंदन असो.
हा हा हा
या पृथ्वीवर आपला जन्म झाला, आपण नशीबवान आहोत, आपल्याला जगायला मिळालं, आनंद घेता आला या सृष्टीचा, या अर्थानं वंदे मातरम म्हणायचं आहे.
जी.
आणि ते काही राहिलं तुमचा मंत्र्या-संत्र्याचा प्रश्न, तर ते बोलून झालेलं आहे. मंत्र्यांनी विचार करावा माणूस केला. आणि
पण सर, ज्या हुकुमशाही पद्धतीने girishmahajan वारंवार हे म्हणताय झाडं तर तुटणारच, आम्ही 1800 वरून 700 वर आले, आता ते 700 झाडं आम्ही इथून तिकडं शिफ्ट करणार. आणि म्हणजे एवढे जनतेचा एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध आहे तरी त्यांची हुकुमशाही काही संपायला तयार नाही.
त्यांना कदाचित जागतिक हुकुमशाहीचा, जगभर चाललेल्या हुकुमशाह्यांचा अंत काय होतो हे माहीत नसावं.
हा हा
ते झाडं तोडतीलही कदाचित, पण त्यांचा अंत वाईट होईल.
हा हा
ज्यानं ज्यानं हुकुमशाही केली ना त्याचा अंत या जगात वाईटच झालेला आहे. त्याचे हाल हाल होऊनच तो मेलेला आहे. कुठलाही हुकुमशाह, हिटलरपासून कोणीही. त्यामुळं हे जर हुकुमशाही करत असतील आणि आमदार मंत्री झालेले असतील आणि ते जर दादागिरी करत असतील आणि हुकुमशाही तुम्ही म्हणताय ती हुकुमशाही करत असतील तर त्यांचा अंत वाईट आहे. ते कदाचित झाडं तोडतील सुद्धा, हां, आणि ते दादागिरी दाखवतील सुद्धा, पण याचा काळ दीर्घ नसतो, याची शिक्षा भोगावी लागते.
हा हा
आणि लक्षात घ्या, जी माणसं मोठी झालीत, पदांवर गेलीत, त्यांचा इतिहास होतो आणि त्या इतिहासात नोंद होते. त्यांना जर ती अक्कल असेल की आपली इतिहासात नोंद खलनायक म्हणून होईल आणि त्याची त्यांना पर्वा वाटत नसेल तर त्यांच्या नंतरच्या पिढ्या, आमच्या पिढ्या त्यांच्या नावानं खडेच फोडत राहणार आहेत.
हा
ते मेल्यावर सुद्धा इथले लोक त्यांना शिव्याच घालत राहणार. हुकुमशहांचा अंत तर वाईट होतोच, पण अंतानंतरही त्यांचे वाईटच दिवस असतात. उदाहरणार्थ हिटलर.
हा हा. आणि सर, ही सगळी घटना जी आहे चालू झाली आहे ना, ती इतकी अनट्रान्सपरंट आहे. आम्हाला आधी सांगण्यात आलं इथं साधुग्राम होणार आहे, पण खरं तर इथं MICE नावाचं एक कॉन्व्होकेशन सेंटर, एक्झिबिशन सेंटर होणार आहे, जिथं एक्झिबिशन होतील किंवा VIP लोकांना इथं राहण्यासाठी हॉटेल तयार होतील थोडक्यात. आणि मग तिथं हॉटेल आल्यावर तिथं नंतर दारू आली, मटण आलं, चिकन आलं, तर जर हे रामाच्या नावाखाली जर लोकांना वेटीस धरताय, ह्या तपोवनाला वेटीस धरताय, आणि दुसरीकडे यांच्या डोक्यामध्ये ते प्लॅनिंग आहे. आणि इथला एक जो स्थानिक बिल्डर आहे, खूप मोठा बिल्डर आहे ठक्कर नावाचा, तो म्हणतो की या ग्रीन बेल्टला तुम्ही आम्हाला येलो बेल्ट करून द्या, आम्हाला TDR वाढवून द्या. तर मग हे याच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
मला डोक्यात आता असं आलं, समजा त्यांनी इथं हॉटेल बांधलं भव्य असं पंचतारांकित, त्याचं नाव काय हॉटेल श्रीराम ठेवणार का?
हा. हो. ओ <laughs> हो
आणि तिथं दारू मिळेल, हरणाचं सुवर्णमृगाचं मांस मिळेल, असं काही होणार आहे का इथं?
हो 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 आता बघ.
ठक्कर आणि महाजनांचा प्रयोग तोच दिसतोय.
हो हो हो
हा, हॉटेल श्रीराम, जय श्रीराम, आणि मग तिथं दारू वेगवेगळ्या प्रकारची, मटणं, हरणाची मटणं, सशाची मटणं, मोराची मटणं, बकऱ्याची मटणं आणि गायांची मटणं, असं काही विकणार आहेत का इथं?
हो.
ते होणार नाही. ते कोण ठक्कर असतील, ठक्कर बापा, त्यांचं काही होणार नाही, महाजनांचंही काही होणार नाही. झाडाला हात लागला तर ठक्करांचे हाल होतील. आणि आता तर पेटलंच आहे. म्हणजे तपोवनाच्या भोवतीनं फिरणारी जेवढी लोक आहेत ना, ते या परिसराला यांनी जर प्रवेश केला तर फक्त शिव्याच घालत राहणार आहेत आणि द्वेष करणार आहेत. लोकांच्या द्वेषावर जगण्यापेक्षा ना लोकांच्या प्रेमावर जगलं पाहिजे. लोकांचं प्रेम कशावर आहे लोक सांगतायत ना. आणि हे सगळे वृक्षप्रेमी वगैरे नाही आहेत, ते काहीतरी एक शिवी तयार केली आहे निसर्गप्रेमी.
ग्रीन नक्सली. <laughs>
नाही नाही, निसर्गप्रेमी हीच शिवी वाटायला लागली.
हो हो, खरंय खरंय.
अरे या जगातला कोण निसर्गप्रेमी नसतो?
हो
प्रत्येक जण निसर्गप्रेमीच असतो. निसर्ग नसेल तर माणूस जगू शकत नाही, एवढीच अक्कल माणसाला पण आहे ना. झाडं कशाला लागतात हे कळलं आता लोकांना, कळतं लोकांना आणि पूर्वापार कळतं. आता नवीन ज्ञान नाहीये. त्यामुळे निसर्गप्रेमी नावाची स्वतंत्र जात तयार नका करू. सृष्टीतला प्रत्येक मानव हा निसर्गप्रेमीच असतो आणि मानवाला कळतं निसर्ग मेला की आपण मेलो. मी परवा एपिसोडही केलाय, बिबटे जगू द्या, बिबट्यांची व्यवस्था करा ना.
हो हो.
माणसांना मारतात, माणसांना मारतात, मारणारच ना तुम्ही त्यांचं खाद्य खाल्लं.
तुम्ही त्यांचं जंगल तोडले.
बिबटे नसतील तर जंगल नाही राहणार, जंगल नाही राहिली की माणसं नाही राहणार. गिधाड, बिबटे, वाघ हे प्राणी आवश्यक आहेत सृष्टीला. गिधाड गायब केली, चिमण्या गायब केल्या आपण या असल्या वृक्षतोडीने. यांना कळलं पाहिजे ते.
सर, एक शेवटचा प्रश्न. आम्ही ज्यांना नाशिककरांनी ज्यांना इथून निवडून दिले, इथले स्थानिक आमदार जे आहे, खरं तर त्यांनी आमच्या नाशिककरांचं रिप्रेझेंटेशन केलं पाहिजे, पण ते इथं जेव्हा तपोवनात येतात तेव्हा ते महाजन साहेबांच्या मागे उभे राहतात. पण आमची अशी इच्छा आहे एक मतदार म्हणून की आमच्या जनतेचं रिप्रेझेंटेशन तुम्ही करताय तर तुम्ही आमच्या पुढे उभे राहून या सगळ्या चळवळीला साथ दिली पाहिजे, पण ते 20 दिवसापासून आम्हाला सापडत नाहीये.
माझं स्वतःचं मत सांगू, 75 नंतर या देशात लोकप्रतिनिधी नावाची गोष्ट गेलेली आहे.
हा
लोकप्रतिनिधी नसतात आता, ते प्रतिनिधित्व स्वतःच करायला आलेले असतात.
हा हा
त्यांना स्वतःचा धंदा करायचा असतो. 5 वर्षात आमदार, सायकलवर फिरणारा आमदार मोठ्या गाडीत फिरतो आणि त्याचे बंगले होतात. मुंबईत एक बंगला होतो, नाशिकला एक बंगला होतो. इथंच लक्षात येतं तो लोकांचा प्रतिनिधी नाही.
नाही.
त्याच्या मतदारसंघात पडलेली जेवढी घरं आहेत ना त्यांची काळजी तो करत नाही, त्याचा मात्र बंगला होतो.
हो
आणि आपणही म्हणतो चला एकाचा विकास झाला, आणि प्रत्येकाच्या डोक्यात येतं आपण पण आमदार होऊन आपलं घर होईल. इथं पृथ्वीवर 25% लोकांना स्वतःची घरं आहेत, 25% लोक भाड्याच्या घरात राहतात आणि 50% पृथ्वीवरचे लोक हे बेघर आहेत.
हो हो हो, खरंय खरं.
म्हणजे नाशिकची स्थिती हीच असणार मॉडेल म्हणून. इथल्या 25% लोकांना स्वतःची घरं असणार, 25% लोक भाडे करू म्हणून राहत असणार आणि 50% घरं नाही. आणि आमदाराचा बंगला होतो. आमदार कोणाचा विकास करतो, कोणाचं प्रतिनिधित्व करतो, तर तो स्वतःचंच प्रतिनिधित्व करायला गेलाय. हे 75 पासूनचं राजकारण मी पाहत आलोय आणि सगळ्या पक्षाचं, तुमचा एकही पक्ष अपवाद नाही, एकही नाही, भारतातला एकही पक्ष नाही. राजकारण हा धंदा झालाय, तो स्वतःचा धंदा झालाय, स्वतःची दुकानदारी झाली आहे आणि जुगाराचा धंदा आहे तो. थोडी गुंतवणूक करा, 5-10 कोटी, 20 कोटी, 25 कोटी, 50 कोटी, खोके काय जे असतील ते, आणि मग जे ओरबाडा ते ओरबाडण्यासाठीच आहे. त्यामुळं तुम्ही मला तुमच्या कुठल्या तरी ते 3 जर आमदार आहेत ना त्यांचा उल्लेख करू नका. सब घोडे 12%च आहेत. ते आमदारकी कशासाठी करायला गेले ते एकदा विचारा आणि त्यांचा एकदा डाटा घ्या ना नागरिक म्हणून, की 5 वर्षात केलेली कामे आणि ते रस्ते बांधले आणि गटारी बांधले असं नाही.
हा,
आमदार हा प्रत्येक घराला जबाबदार आहे. प्रत्येक घरात जाऊन विचारा तुला आमदारानं काय का मदत केली.
त्र्यंबकच्या नगराध्यक्ष पदासाठी 30-30 हजार रुपये रेट होता सर एका मतासाठी, आता जे इलेक्शन झालं.
मला का सांगताय? मी पत्रकार म्हणून या देशात जगलो, नागरिक म्हणून या देशात जगलो आणि तुमच्यापेक्षा वयानं मोठा आहे. मी 75ला उल्लेख केला होता, 75ला होता का तुम्ही?
हो, नव्हतो, 2 वर्षांनी आलो.
हा हा, 75 पासून जर राजकारण पाहतोय, पत्रकारिता करत आलो, या लोकांमध्ये वावरलो. राजकारणी वैरी नाही, पण राजकारणी ज्या पद्धतीचं बदलले तेव्हा लक्षात आलं की समाजानं कष्टकऱ्यांनी पैसे गोळा करायचे आणि याचे पैसे पिळून घेण्याची यंत्रणा म्हणजे सरकार, मंत्री, आमदार, खासदार हे लोक आहेत. यांचे गाड्या होतात, यांना सुविधा, सरकारी सुविधा म्हणजे जनतेच्या पैशातल्या सुविधा. आणि जर जनतेचे प्रश्न कळत नसतील तुमच्या 3 आमदारांना, तुमच्या हातात हत्यार आहे. एक तर एक दोन कामं करा, तुम्ही लोक गोळा व्हा, इथं जे गोळा आहात ते सगळे, त्यांनी जाऊन आमदाराच्या दारात उपोषण करा, 3-4 दिवस बसूनच राहायचं. आणि दुसरा मार्ग म्हणजे तो पुढच्या वेळेस उभा राहिला की त्याच्या दारातच बोर्ड घेऊन उभं राहायचं, हा हरामखोर आहे आणि यानं झाडं तोडायला मदत केली होती, हा भांडवलदारांचा पिट्टू आहे असं म्हणून त्याच्या विरोधात प्रचार करा. आणि जे कोणी मतं देतील ते देशद्रोही आहेत असं बोंबला जनतेच्या नावानं, जनतेच्या कानाखाली ठणकवली पाहिजे, आमदारांच्या नव्हे.
हा
जनतेला कळलं पाहिजे आपण कुठली
निवडून जातो.
काय
कोणती व्यक्ती निवडून जाते?
व्यक्ती, मी वेगळं बोलणार होतो.
सर सर
आता मी घेतो आता 2-4 प्रश्न.
हा घे ना, घे,
स्टार्ट झालं का?
चालू चालू.
नमस्कार नाशिककर, मी तुमच्या हक्काचा रोहन देशपांडे आणि आपण आत्ता एका अशा व्यक्तीबरोबर आहोत की जी व्यक्ती फक्त स्वतःला माणूस समजते. खऱ्या अर्थाने माणूस म्हणजे काय हे ज्यांना समजलेलं आहे ते राजन सुमन खान असं या ठिकाणी करत आहोत. तर तुमचं स्वागत आहे या आंदोलनासाठी, तुम्ही तपोवनासाठी म्हणून माणूस म्हणून आलात त्याबद्दल. तुमच्या फिलॉसॉफीज वगैरे आम्ही बघत आलेलो आहोत. तुमचे विचार हे आमच्यासारख्या व्यक्तींना पचत नाहीत, त्याबद्दल माफी मागतो. प्रत्येकाचे विचार असतात. या घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, म्हणून तुम्ही किती तिखट बोलले आणि किती जरी उग्रट बोलले तरी ते ऐकण्याचं काम आमचं आहे आणि ते आम्ही समजून घेणार आहोत. या तपोवनाच्या माध्यमातून तुम्ही आज बघितलं असेल की इथे किती लोकांचा समुदाय जमलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या विचारांचे, वेगवेगळ्या जाती धर्म पंथांचे, वेगवेगळ्या पक्षांचे लोक आपली बाजू मांडण्यासाठी इथे आलेले आहेत. हेतू काही असू द्या, परंतु झाडं तुटले नाही पाहिजे हा त्याच्या मागचा एक महत्त्वाचा हेतू आहे. तुमचा काय हेतू आहे या ठिकाणी येण्याचा?
तुम्ही जे आधी म्हणाला मी तिखट आणि उग्रट बोलतो, तर मला तुम्हाला एक उत्तर द्यायचं आहे. मी संविधान बोलतो.
वा वा.
आंबेडकर त्यांच्या भाषेत बोलले असतील, मी आंबेडकरांच्या भाषेत नाही बोलणार. मला जेवढं संविधान कळालं आहे, आंबेडकरांचं संविधान जेवढं कळालं आहे, मी माझ्या भाषेत बोलतो. संविधान पोहोचवण्याचे शेकडो मार्ग आहेत. कुणी समजुतीनं बोलेल, कुणी उग्रटपणे बोलेल. संविधान पोहोचवण्याचे मार्ग आहेत. आणि उग्रट बोललो तरी अंतरात्म्यात उग्रटपणा शून्य आहे. तिथं मानवता आहे, तिथं कळवळ आहे आणि समाजाचं भलं व्हावं याच्यासाठी बोललेलो आहे. मी कुणाला व्यक्तिशः टीका नाही केली कधीच
नाही.
आयुष्यात. मी कुणालाच व्यक्तिशः शिवी नाही दिलेली आजपर्यंत. तो आतला जो आत्मा आहे तो कळवळ्याचा आहे, हे तुम्हा पोरांना कळलं पाहिजे. मी संविधान बोलतो हे यातलं महत्त्वाचं वाक्य आहे. मी संविधानच बोलतो आणि तुमचे विचार न पटण्यासारखे, माझे विचार न पटण्यासारखे, तर मीच तुमच्यावर आरोप करतो की मग याचा अर्थ तुम्हाला संविधान पटत नाही. संविधानानं जी मूल्य सांगितली तीच मूल्य मी सांगतो. माणूस व्हा, विज्ञाननिष्ठ व्हा, नैतिक व्हा, प्रामाणिक व्हा, पारदर्शी व्हा, ही संविधानाची मूल्य आहेत. आणि मी माझ्या उग्रट भाषेत ती बोलतो. बुद्ध अतिशय शांतपणे बोलला, संविधान बोलला. बुद्ध 3000 वर्ष शांतपणे बोलला. माझ्या लक्षात आलं शांतपणे ऐकत नाही. एवढा महान बुद्ध जर या लोकांनी वाया घालवला असेल तर आपण आता तिखट आणि उग्र झालं पाहिजे, म्हणून मी उग्रट बोलतो.
सर,
आणि आता राहिला तपोवनाचा मुद्दा. का आलो मी? tapovan हे कोणाच्या बापाच्या मालकीचं नाही, tapovan या सृष्टीच्या मालकीचं आहे. आणि सृष्टीत मी पण येतो. या सृष्टीनं मला जन्माला घातलं, हे tapovan पण जन्माला घातलं, हे पृथ्वीवरचं कणकण माझ्यासारखाच सृष्टीनं जन्माला घातला. त्या सृष्टी मातेसाठी आता मी वंदे मातरम म्हणालो, अख्ख्या पृथ्वीला नमन, नुसत्या देशाला नाही, अख्खी पृथ्वी असेल तरच देश आहे.
पृथ्वीला.
तर मग पृथ्वीला नमन, वंदे मातरम हे बोललो. वंदे मातरमसाठी इथं आलो, नमस्कार करायची संधी मिळाली, आलो. तंगड्या दुखतायत, कंबरडं दुखतंय, हृदय खालावलेलं आहे, मेंदू गरगरतोय, आणि तरीही आलो. मला वाटलं की चांगले लोक एकत्र आलेत आणि चांगल्या कारणासाठी एकत्र आले. आता इथं सामुदायिक बलात्काराचा कार्यक्रम असता तर आलो नसतो.
बंदूक घेऊन आलो असतो म्हणजे, पण हा इथं सत्याग्रह करायला आलो, सत्याचा आग्रह धरायला आलो. आणि सामान्य माणसं आहोत, सगळ्यांमधले एक आहोत, तर मग सगळे लोक जमले तर चांगल्या ठिकाणी जावं. कुठल्या तरी कर्मकांडांच्या जत्रेत जाण्यापेक्षा आणि ढोंग करण्यापेक्षा हे महत्त्वाचं कर्मकांड आहे. सृष्टी जगवणं, पृथ्वी जगवणं हे त्याचं काम आहे म्हणून आलो.
सर, आता तुम्ही बघाल की व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, जेवढे देश असतात त्या देशाचे पण वेगवेगळे मुद्दे असतात. भारतातले काही मुद्दे असतील, US मधले काही मुद्दे असतील, युरोपातले काही मुद्दे असतील.
त्यांच्या खिशात आहे.
आपण जग फिरला असाल आणि प्रत्येक जगाचं काही ना काहीतरी, प्रत्येक देशाचं काही ना काहीतरी एक कॉन्ट्रोवर्सी असतेच. तसे आपल्या देशात पण काही ना काहीतरी कॉन्ट्रोवर्सी असते. कॉन्ट्रोवर्सीमध्ये दोन्ही बाजूनी लोक बोलतात. यांना वाटतं आपलं बरोबर आहे, दुसऱ्यांना वाटतं आमचं बरोबर आहे. आणि त्यामुळे ज्याची संख्या जास्त तो जिंकतो, ज्याला राजकारणामध्ये मतं मिळवण्याचं चांगलं कळतं तो जिंकतो. आत्ताच्या कंडिशनमध्ये तपोवनामध्ये जे काही लोक वृक्षतोड करू नका म्हणून 20 दिवसांपासून बोंबलत आहेत, त्यांचा आवाज प्रशासन ऐकत नाहीये. तो आवाज पोहोचवण्याचं काम आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून करतो आहोत. हा आवाज त्यांना समजतच नाहीये, तर तुम्ही काय कशा पद्धतीने समजू इच्छिता?
पहिले एक वाक्य मला तुमचं आठवतंय, त्याच्यावर बोलतो.
त्याच्या जवळ जाऊन फोटो काढ.
तुम्ही म्हणाला व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, अगदीच मान्य आहे. पण लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्ती मूलभूतपणे सृष्टीतली एकसारखीच आहे.
बरोबर.
प्रवृत्ती हा कृत्रिम भाग आहे, प्रवृत्ती बदलता येते. म्हणजे मी गुन्हेगार असेल तर सज्जन होऊ शकतो, सज्जन असेल तर गुन्हेगार होऊ शकतो. प्रवृत्तीत बदल होऊ शकतो. माणसाच्या मूलभूत ढाच्यात आणि माणसाच्या मूलभूत भुकांमध्ये आणि माणसाच्या मूलभूत गरजांमध्ये फरक नाही पडत आणि जगभर नाही पडत. त्यामुळं माणसं जर आतून एकसारखीच असतील सगळी, ती तोंडानंच जेवत असतील आणि गांडीनंच हागत असतील, तर तो ढाचा जगभर एकसारखा आहे. जगभर जर तो एकसारखा असेल तर वरच्या प्रवृत्तींना चाटायचं आहे काय? आणि मी म्हणालो तुम्हाला, माणसं बदलतात. हां, काल मनसेत असलेली माणसं आज भाजपत जातात, आज भाजपत असलेली माणसं नंतर राजन खानच्या नादी लागून वेगळ्या संघटनेत जातात. असं होतं आहे, हे चालतं. तर प्रवृत्ती हा वरवरचा भाग आहे. प्रवृत्ती म्हणजे ऊस नव्हे, सावतमाळ्याचा तो अभंग आहे ना,
हो हो हो.
नाही नाही, रस नव्हे काहीतरी डोंगा बिंगा, तर तसं आहे ते. प्रवृत्ती कशी ते महत्त्वाचं नाही, आतलं जगणं कसं हे महत्त्वाचं आहे. आणि आमच्यासारखे लोक आग्रही असतात की मग प्रवृत्ती नैतिक असू द्या, तुम्ही कुठल्याही पक्षात असा, कुठल्याही राजकारणात असा, कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीत असा, आम्हाला वाटतं नैतिकता आणि प्रामाणिकपणे जगावं. कॉन्ट्रोवर्सी पण प्रामाणिकपणे करता आली पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे की हे वाईट आहेत, हां, यांना कापलं पाहिजे, तर हे उघड बोला, हे ग्रेट लोक, कारण ते खुले झाले. कॉन्ट्रोवर्सी गुपचूप नाही खेळायची आणि कोणावर तरी अन्याय करणारी नसली पाहिजे.
माझा हात
कॉन्ट्रोवर्सी इथं धर्मांची आणि जातींची केली गेली.
ऐक ना, ऐक ना.
ते मूळ तत्वज्ञान विसरलं गेलं सृष्टीचं. माणसं एकसारखी असतात, सगळ्या माणसांना सृष्टीनं जन्माला घातलेलं असतं. शुक्रजंतू कुठल्याही जाती धर्माचा नसतो, <laughs> है ना, कुठला भेद नाही. विचारधारा, शुक्रजंतूला विचारधाराच नसते, हा बीजांडाला पण विचारधारा नसते.
नाहीच आहे.
तर हे सगळं सृष्टीचं मान्य केलं पाहिजे. बरं, आपल्या पूर्वजांनी हे सगळं सांगून ठेवलंय, बुद्धापासून तुकाराम महाराजापर्यंत, शाहू फुले आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी सांगून ठेवलंय की माणसं एकसारखी आहेत सगळी. तर त्यात कॉन्ट्रोवर्सी जिथे येतील तर माणसाला मेंदू पण दिला आहे निसर्गानं. मेंदूचा वापर करून समजुतीला येणं, नम्रपणाला येणं आणि दुसऱ्याला समजून घेणं, गळ्याशी लावणं, हे पण माणसाला शिकवलं ना. सारखी भांडणं कशाला? आणि तुम्ही काय सरकारबद्दल बोलत होता, सरकार कुठं वेगळं आहे? मी पुन्हा पुन्हा सांगतोय, सरकार आभाळातनं पडलेली व्यवस्था नव्हे, माणसांनी माणसांच्या सुव्यवस्थित जगण्यासाठी निर्माण केलेली व्यवस्था म्हणजे सरकार. तर सरकारनं असं समजून नाही आपण आभाळातनं आलोय, यांच्यावर राज्य करायला आलोय, घाणेरडंच आहे ते. आम्ही राज्यकर्ते आहोत. अरे राज्यकर्ते वगैरे नसतं लोकशाहीत. तुम्ही फालतू माणसं असता, आमच्यासारखी हागायला जाणारी तुम्ही माणसंच असता. कितीही मुख्यमंत्री झाला आणि पंतप्रधान झाला ना, त्याला हागायला जावंच लागतं. आणि गंमत अशी तो गूच हाकतो. पंतप्रधान झाला म्हणून तो सोनं नाणं हागत नाही आणि आम्ही सामान्य कष्टकरी लोक आहोत म्हणून गु हाकतो, असलं होत नाही. सगळ्यांना गूच हागावा लागतो. हे जर सत्य असेल ना, तर पंतप्रधानांना स्वतःला लय शहाणं समजू नये आणि वेगळं समजू नये. याला म्हणता येईल खरी लोकशाही. तो जर राज्यकर्ता झाला ना, तर राज्यकर्ते टिकलेले नाही, टिकत नाहीत. आणि याला मी जे सांगू पाहत होतो, काळ थोडा असतो, हुकुमशाहीचा तर काळ थोडाच असतो आणि असल्या कॉन्ट्रोवर्सीचा काळ थोडाच असतो. काही निकाल लागो याचा, पण याचा शेवट वाईट होणार आहे एवढं मला निश्चित माहिती आहे. जे कोणी याचे खलनायक आहेत ना, त्यांचा शेवट चांगला नाही होणार एवढं 100% मला वाटतं.
क्या
tapovan तोडू नये, रामाची आठवण म्हणून का होईना तोडू नये. जर तोडलं कुठल्या तरी गलिच्छ हेतूसाठी, जे त्यांचे हेतू आहेत ना, पृथ्वी एवढी रिकामी पडली आणि एवढ्या जागा रिकामी पडल्या, तिथं जाऊन त्यांना काय उद्योग करायचे आहेत, कारखाने न्यायचे आहेत, रस्ते न्याल, न्या ना आमचाच पैसा. काय 40 लाख कोटी 50 लाख कोटी तिकडं, इथं 1800 झाडांच्या बागा कुठं लागलाय तुम्ही? आणि किती गलिच्छ हेतू असतील. मी आता येताना पाहत होतो बाहेर, म्हटलं धंद्याला चांगली जागा आहे ही, म्हणजे ते बरोबर आहेत धंदेवाईक लोक.
हो हो हो, नदी काठ एकदम.
nashikमध्ये शिरता शिरता नदी काठ इकडं ते भन्नाट आहे आणि ते झाडं लावणारच नंतर सुद्धा.
हो हो, शोची असणार ना ती.
तिच्या ते काही का असेल ना, लावणार ना हॉटेल आणि ते,
विदेशी
हो हो,
पण मग इथंच हॉटेल काढलं पाहिजे कशाला?
म्हणजे nashik महानगरपालिका धंदेवाईक आहे असं वाटतं तुम्हाला? ते म्हणताय महसूल वगैरे गोळा करणार आहे आम्ही.
मी काय म्हणतो ऐक ना.
महानगरपालिका नव्हे, त्या यंत्रणेतले सगळेच ते खलनायकच आहेत, त्यांनी तो विचार करावा. बरं, त्यांनाही मारायचंय. महानगरपालिका हगायला जात नाही का? का तिच्या गांडीला बुचणं बसवली? ते वेगळे आहेत का?
<laughs>
काय बावळट म्हणाय. महानगरपालिकेतली माणसं आपलीच माणसं आहेत ना, त्यांनी माणसांसारखा विचार करावा. आणि एवढे लोक बोंबलत आहेत ना, हे येडे आहेत का काय?
इथं सगळेच प्रकारचे लोक आलेत ना, ही जनता आली आहे ना. जनता या शब्दाला काही किंमत आहे का नाही? कोण महानगरपालिका, कोण महाराष्ट्र सरकार, त्यांनी समजुतीनं आणि माणुसकीनं विचार करावा, माणसांचा विचार करावा.
पण ते इतके आता कन्फ्युज करतात सर, रोज उठून सीएमचं स्टेटमेंट वेगळं, जे काही सो कॉल्ड kumbbhmela मंत्री आहे त्यांचं काहीतरी भलतंच
माणसं जनावर नाही आहे ती.
सरांची तब्येत
आहे.
याचं सुंदर उत्तर असं आहे माझ्याकडं की ही तुमची शिक्षा आहे.
बरी नाही, त्यांना बसवायला पाहिजे.
तुमची जी पापं घडली ना, तुम्हाला लोकशाही नाही कळली, तुम्हाला संविधान नाही कळलं, तुम्हाला नैतिकता नाही कळली,
हो, ते तर
तुम्हाला वशिले हवेत, तुम्हाला कामं व्हायला पैसे चारायचे. तुम्ही आता घरातनं निघताना तलाठ्याकडे जायचं असेल तर तलाठी 100 रुपये खाणारच आहे म्हणून घरातनंच निघता. तुम्ही जाऊन कायद्यानं बोलत नाही त्याच्याशी. तुमचीच पाप आहे ती ताई, बरोबर ना?
100%.
खरंय, एकदम 100.
तुमच्या पापाच्या शिक्षा आहेत त्या. तुम्ही नैतिक राहिला असता मतदार म्हणून, नागरिक म्हणून. नागरिकशास्त्र पाठ असतं, संविधान पाठ असतं, कायदे हक्क कर्तव्य पाठ असतं. कर्तव्य म्हणाले नागरिकांना हक्क माहिती आहेत, कर्तव्य नाही
कर्तव्य नाही.
कर्तव्य नाही.
आणि ते नाही पाळायचं. शिवाजी महाराज माझ्या घरात नकोत, याच्या घरात पाहिजेत.
शेजारीच
अरे तू हो ना शिवाजी महाराज, तू सेनापती हो, तुम्ही आपलं सतत बाप कोण आहे आपल्याला, हा त्यांच्या मागे जाऊ.
खरंच खरंच.
आणि आमदार नामदार खासदार त्यातनं निवडून देतात, आपल्याला बाप पाहिजे. आणि मग हे अनधिकृत बाप आपले, मग त्यांचं अनधिकृत राज्य चालवतात. चूक आपली आहे ना ताई. जनतेनं जागृत झालं पाहिजे, जनतेनं संविधान लोकशाही शिकली पाहिजे. लोकशाहीचा अंमल नाही झालेला.
अजिबातच नाही.
हा, आणि आपल्यासारखी दोन चार माणसं असतात ती बडबडत राहतात, मग हे म्हणत राहतात, तोंडाला येईल ते बोलतात.
हो
हो, आम्हाला पण खूप ऐकवतात, आम्ही जातोय ना तर आम्हाला काही पण बोलतायत लोक.
यांच्या प्रतिक्रिया तुम्ही उग्रट बोलता, उग्रट संविधान बोलतो
हो हो, संविधान बोलतो तो हक्क आहे आणि कळकळ ती म्हणून बोलावं लागतं.
नाही. आणि एक आहे, 3500 वर्षाचा अभ्यास झाल्यानंतर लक्षात आलं, उग्रट म्हणतील कदाचित, शिव्या पण देतील, पण उग्रट बोलल्याशिवाय नाही.
हो, खरंय.
मी मगाशी वाक्य टाकलं ते फार महत्वाचं आहे. एवढा शांत महावीर आणि शांत बुद्ध आणि शांत ज्ञानेश्वर, शांत चोखोबा आणि शांत तुकोबा, शांत शिवाजी महाराज, असले सगळे वाया घालवलेले लोक आहोत. तर माझ्या लक्षात आलं, या समाजाशी बोलायचं असेल तर याच्या भाषेत बोलायचं तर उग्रटपणे. फक्त एक आहे, मी हिंसक नाही, माझ्या डोक्यात हिंसा नाही, कुणाला मारावं असं मला वाटत नाही, वैऱ्याला सुद्धा.
हो.
आणि वैरी कोणीच नाही मला. मी असं मानतो की आपला वैरी होण्याची सुद्धा त्याची लायकी पाहिजे.
वा.
बरोबर. हो,
पण तुम्ही शब्दांनी मारता,
पण ते त्याशिवाय लोकांना कळतही नाहीये.
पण कोणी मारणार नाही याची दक्षता घेत मारतो.
पण तो मरत
मारण्याचे दोन अर्थ होतात, फटके लावणे आणि दुसरं खलास करणे. मी कोणाला खलास नाही केलं, मी फटके लावतो. फटक्यांनी माणसं सुधारतात. आम्ही कशात वाढलो, आमचे आईबाप आम्हाला बडवायचे, आमचे गुरुजन बडवायचे.
शाब्दिक फटकार आहे.
आता म्हणे त्या गुरुजींनी पोराला हात लावला तर शिक्षा आहे. आमच्या गुरुजींना मग तर फासावरच द्यायला पाहिजे होतं.
<laughs>
पण तेव्हा आई वडील पण म्हणायचे की मारा. आता आई वडील म्हणतात माझ्या मुलाला का हात लावला?
आमचे आई वडील नाही, आमचे आई वडील कधी शिक्षकांना सांगायला आले नाहीत मारा म्हणून. ते घरात त्यांचा कोटा पूर्ण करायचे आणि इकडं त्यांचा कोटा हे पूर्ण करायचे. आम्हाला कोणी समजवायला नाही आलं. आमची पिढी ती नव्हती बरं का, आईबाप सांगायला आले तर आईबाप लक्षच घालत नव्हते.
हां, मारा म्हणायला पण येत नाही.
आता अति लक्ष घाल,
हां,
आता अति लक्ष
अति आहे.
नाही
घालतात.
आणि जिथे लक्ष घालायचं तिथे नाही घालत.
असू दे. हे बघा, हे बघा, या काळाला नावं नाही ठेवत, काळ दुरुस्त होत राहतो स्वतःच्या समजुतीनं. आता मलाही मुलं झाली तेव्हा मी ठरवलं की माझा बाप जे माझ्याशी वागला ते पोरांशी वागायचं नाही, तर मी तसं वागलो.
बरोबर.
हां, आणि मी शिक्षकी पण केली, मास्तरकी पण केली. माझे वडीलही मोठे अधिकारी होते आणि ते पाडे म्हणून घेताना ज्या तापट्या मारायचे, आम्ही फळाफळा मुतायचो आणि ते मारायचे. वर्गात मास्तर मारायचे, तिथं मुतायचं, घरी आलो तर मुतायचं. म्हणजे शाळाही मुतारीच होती आणि घरही मुतारीच झालं होतं. ते असल्या ह्याच्यात आम्ही वाढलेले लोक आहोत. मी ठरवलं नाही वागायचं. तर एक आहे, आत्ता बरोबर आहे, ते शिक्षकही पालक आहे, तर शिक्षकांनी स्वतःची मुलं म्हणून पोरं शिकवली पाहिजे.
हो.
त्यांनी ते मास्तरकीच्या भूमिकेत नाही जाऊ, पगार मिळतो त्यांनी मारू नये. उलट विद्यार्थ्यांना पालक म्हणून जबाबदारी घेऊन त्यांनी शिकवावं मन लावून. आणि पालकांनी सुद्धा त्या सगळ्या वर्गातल्या मुलांचे आपण पालक आहोत असं वागलं पाहिजे.
बरोबर.
आपलं पोरगं, आपली पोरगी, त्या स्पर्धा शांत, सगळी मुलं आपली आहेत आणि कुणीतरी विकसित होईल यातलं, कुणी अविकसित सुद्धा राहील.
कंपॅरिझन. हो. हो.
आणि विकासाच्या व्याख्या आधी करून घेतल्या पाहिजे. त्याच्या जगण्याची ताकद त्याला आली तर तो विकसित झाला.
बरोबर.
तो काय करतो हे तुम्ही नका ना. आईबापांची चूक काय होते, आईबाप पोरांची स्वप्न पाहतात. आमच्या आईबापांचं भलं असं होतं की आम्ही आमची स्वप्न पाहण्याला स्वतंत्र होतो.
हो.
हां, म्हणजे मी वाचायला लागलो आणि लिहायला लागलो त्यावेळेस वाया गेलंय तुझं पोरगं असे आमचे मामा लोक म्हणायचे. आणि आता सांगतात आमचा भाचा आहे.
हो.
आणि आमच्या आईबापांनी मोकळं सोडलं होतं. आता आईबाप काय करतात, पोरांची स्वप्न स्वतः पाहतात.
हो.
गरोदर बाईच्या पोटाला कान लावून नवरा सांगतो मी डॉक्टर करणार आहे, ती पण हात फिरवत सांगते नाही हा मला इंजिनिअरिंग आवडतं.
खरंय.
अरे त्याचं त्याला वाढू द्या, त्याची त्याला स्वप्न, त्याच्या स्वप्नांना खतपाणी घालण्याचा प्रयत्न करा फक्त पालक म्हणून.
हो.
त्याच्या स्वप्नांना काय लागतं ना तेवढं पुरवा आणि त्याची स्वप्न त्याला सांगायला येईपर्यंत थांबा. तुम्ही या वयातच सांगायला लागतो, तुला हे व्हायचंय, तुला ते व्हायचंय. इथं आईबाप चुकतात हे लक्षात येतं का?
हो.
आईबाप हेच जास्ती बळजबरी करतात पोरावर शिक्षकांपेक्षा. आणि मग शिक्षणाची यंत्रणा बसलीच आहे, तुमची पोरं इंजिनियर करतो, तुमची पोरं डॉक्टर करतो, हा, आणि तुम्ही जातात, आपलं ठरलंय ना, ते पोटावर कान लावतात.
हो. हो.
हा, ही एक चूक आहे. पोराला त्याचं त्याचं वाढू द्या. कदाचित आणखी एक आहे, वाया जाणारं काही नसतं या सृष्टीत. तुमचं पोरगं वाया जाण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ना ते तुमच्यात आहे. त्याला इंजिनियर व्हायचं नसतं, त्याला व्हायचं असतं चित्रकार. नाही नाही, चित्रात पैसे नाही असं म्हणतात. तुम्ही पैशाचं ओझं एवढं डोक्यावर घेतले आणि तुमच्या डोक्यावरचं ओझं त्याच्यावर इतक्या लहान मेंदूवर मारता, पैसे पैसे पैसे. इथं पोरगं संपतो. त्याला वाढू द्या ना आणि त्याला सांगा बिनधास्त जगायचं, मनगडावर जगायचं, प्रामाणिक जगायचं, नैतिक जगायचं, लाईने नाही मारायची. एक मिळणारच आहे, रात्री घालू नको वाया.
ते असं करून कमी नथिंग, वो मत करो, हे आईबाप बोलले पाहिजेत.
बरोबर आहे.
माझं राजन खान डायलॉग नावाचं चॅनल आहे,
मी तुम्हाला फॉलो करते सर, तुम्हाला बघून आले मी तिकडच्या धावत.
तुम्हाला फॉलो करते, मी बोलते पण मी तुमच्याशी फेसबुक वरती.
थांबलो इथे.
त्याच्यावर मी हे बोलत असतो.
माझी सगळ्यांना विनंती आहे, सरांना बसलं पाहिजे कारण थोडं तब्येत.
आपण पुढे बसूयात ना
आपण वडाखाली बसू, आपण आता
हो,
वडाखाली बसतात.
मस्त गप्पा मारू आपण वडाखाली.
थोडंसं खाऊ पण आपण काहीतरी. चला चला चला.
हा, आता खायला पण पाहिजे, भुकायला लागल्यात.
भैया.